ना पैशातून काही समाधान होणार आहे आणि सत्तेतून नाही होणार. जेवढ्या जेवढ्या लोक सत्तेत आले त्याचे मोरबाळा भिडले. आता का बापाला सत्ता मिळाली तर मला मिळाली पाहिजे. म्हणजे आमदाराच्या पोटातून आमदार, खासदाराच्या पोटातून खासदार, मंत्र्याच्या पोटातून मंत्री. तर काही कार्यकर्ते माझ्याकडे आले, आम्ही काय करावं? म्हणलं चुनाव चिन्ह घंटा घ्या आणि वाजवा म्हटलं. म्हणजे सगळे म्हणते आपलीच प्रॉपर्टी आहे. सगळ्या पक्षात असं चालू आहे. कोणाचा मुलगा मुलगी असणं गुन्हा नाही आहे, पण जनतेने निवड केली पाहिजे. त्यामुळे समाज व्यवस्थेमध्ये सगळ्या ठिकाणी बदल करायचा असेल तर शिक्षणाचा प्रसार केला पाहिजे. आणि शिक्षणाचा संबंध जो आहे, नॉलेज, ज्ञान, पॉवर, त्याचा संबंध जीवनाशी आहे. माझी विनंती आहे की स्वामीजी ज्या काळात होते त्या काळामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान तेवढं विकसित झालं नव्हतं. त्यावेळी दिवे नव्हते, इलेक्ट्रिसिटी नव्हती त्या काळात. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge and conversion of knowledge into wealth हे भविष्य आहे. तर नॉलेज ही पॉवर आहे आणि आपल्या विचारधारेशी, महानुभाव पंथाच्या विचारधारेशी, चक्रधर स्वामींच्या विचारधारेशी विज्ञानाचं नातं जोडलं पाहिजे. भूतकाळातला इतिहास, वर्तमान काळातला अनुभव आणि भविष्यातला विज्ञानाच्या आधारावर घ्यायचा असलेला वेध याचा एकत्रीकरण करून, त्याचा समन्वय करून, त्यात कॉपरेशन, कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन करून सगळ्या स्टेक होल्डरला बरोबर घेऊन जो मूलभूत विचार आहे स्वामीजींचा तो समाजात यशस्वीपणे रुजवला पाहिजे. आणि रुजवायला सिस्टम प्रभावी पाहिजे. हे सभागृह बनलं, मला खूप आनंद झाला. हे जेव्हा मी बांधायला घेतलं त्याला लोकांनी विरोध केला. आता कॉर्पोरेशनमध्ये, सरकारमध्ये मी आता सांगितलं महाराजांना, त्या सरकारपासून दूर राहत जा, कोण्याही पार्टीचं सरकार, तुम्ही वारंवार सरकारलाच मागण्या करता, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं कामं करून घ्या. आहे आमच्या सरकार, कोण्याही पार्टीचं सरकार हो, त्या मंत्र्याच्या गळ्यात हार घालत जा आणि कामं करून घेता. <laughs> पण आपल्या पंथात आणि संप्रदायात यायला घुसू देऊ नका, याच्यापासून वेगळे ठेवा. राजकारण, समाजकारण, विकासकारण वेगळा. तुमचं धर्मकारण आहे. धर्मकारण आणि समाजकारण याला राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे. आणि हे असं आहे की राजकारण जर लागलं कुठं तर आम्ही एवढे आहो का जिथं घुसतो तिथं आम्ही आग लावल्याशिवाय नाही राहत. मग तो कली घुसून देतो बरोबर. मग महंत आपसात भांडायला लागते का तू का मी.
गादीसाठी झगडे, मग आम्ही स्टे देतो, मग कमिशन अपॉइंट करतो आणि दोन्ही महंत आमच्याकडे चक्रा मारतात. <laughs> याच्या वाटीत जाऊ नका. धर्मकारण हे सत्तेपासून दूर असलं पाहिजे.